हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी श्रुतिका माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी तुमच्यासोबत आजपर्यंत खूप साऱ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, पण स्वतः मी कॅमेरासमोर कधी आलेली नाही. आज फर्स्ट टाईम आलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. उन्हाळ्यातल्या वाळवणीचा प्रकार अतिशय सोपी आणि अगदी झटपट होणारा असा हा प्रकार, तोच म्हणजे साबुदाण्याचे पळी पापड. तर साबुदाणा आणि बटाटा वापरून हे पापड बनवतात आणि अगदी एक जण सुद्धा सहज आरामात घरामध्ये सुद्धा हे पापड बनवू शकतात. आता इथं आमच्या गॅलरीमध्ये अजिबात ऊन येत नाही, फक्त अर्धा तास येतं. तर मी घरामध्येच खूप छान असे पापड असे बनवलेले आहे. अगदी खुसखुशीत होतात आणि उपवासालाच काय, उपवास नसताना सुद्धा तुम्ही अगदी आवडीने खाल असे हे पापड तयार होतात. आणि तळल्यानंतर तर अगदी तिप्पट फुलतील एवढे छान मस्त फुलून येतात. यामध्ये सोडा किंवा इनो अजिबात वापरलेला नाही. चला तर मग सुरुवात करूया. इथे बघा मी 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे. 2 ते 3 पाण्याने अगदी छान मस्त स्वच्छ हा हलक्या हाताने धुवून घेतलेला आहे, जेणेकरून यामध्ये जे स्टार्च असतं ते सगळं निघून जातो. तर बघा आता अर्धा इंच पाणी बसेल एवढं यामध्ये मी पाणी टाकून अगदी रात्रभर हा भिजत घातलेला आहे. तुम्ही 6 ते 7 तास सुद्धा भिजू घालू शकतात. तर बघा रात्रभर भिजल्यानंतर साबुदाणा छान मस्त असा मोकळा मोकळा फुललेला आहे. तर पाणीसुद्धा याला जास्त झालेलं नाही, पाणी अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर लक्षात ठेवा, भिजत घालताना साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच पाणी येईल तेवढाच तो भिजत घालायचा. आता बघा एका भांड्यामध्ये मी पाणी गरम ठेवलेलं आहे. तर जेवढा साबुदाणा होता त्याच्या 5 पट पाणी घेतलेलं आहे. तर पातेल्याने मी 1 पातेलं माझा साबुदाणा होता तर मी याचे 5 पातेलेच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता पाण्याला छान मस्त उकळी आली की त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये 1 टेबलस्पून जिरे टाकायचे आहे. तर आवडीनुसार तुम्ही 1.5 टेबलस्पून टाकलं तरी चालेल. त्यानंतर जाडसर कुटलेली अशी मिरची पावडर टाकायची आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, मिरची पावडर खूप जास्त बारीक करायची नाही, जाडसरच करायची. बारीक केलं तर तळल्यानंतर ते पापड ठसका लागतो. तर आता यामध्ये छान उकळी आलेली आहे. हा साबुदाणा यामध्ये आता आपण टाकून घेऊया आणि छान मस्त व्यवस्थित हलवून घेऊया. आता हलवलेला आहे आपण व्यवस्थित. आता झाकण ठेवून साबुदाणा छान पारदर्शक होईल तोपर्यंत शिजवून घेऊया. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. आता इथं मी बटाटे छान मस्त स्वच्छ धुवून साल काढून घेतलेले आहे. तर इथे 1 किलोसाठी मी 2 किलो बटाटे वापरलेले आहे. तर ह्याच प्रमाणात पापड करायचे, छान मस्त खुसखुशीत होतात. तर बघा सगळ्या बटाट्यांच्या मी साली काढून घेतल्या आणि बटाटा छान मस्त खिसून घेतलेला आहे.
तर बटाटा खिसल्या खिसल्या लगेच पाण्यात टाकायचा, नाहीतर तो लालसर होतो. तर बघा अशा प्रकारे जाड जाड छान मस्त खिसलेला आहे. तुम्ही आवडीनुसार बारीक खिसणीने खिसला तरी चालते, पण मला खाताना छान मस्त जाडच आवडतो म्हणून मी जाड खिसणीने हा खिसून घेतलाय. इकडे आपला साबुदाणा सुद्धा छान मस्त शिजलेला आहे. चला तर बघू आता. तर बघा साबुदाणा छान मस्त पारदर्शक झालेला आहे, एकदम ट्रान्सपरंट झाला की समजावं की साबुदाणा छान मस्त शिजलेला आहे. तर छान शिजून झालेला आहे. आता यामध्ये आपण हा बटाट्याचा खीस टाकून घेऊया. अगदी 5 मिनिटांमध्येच हा साबुदाणा शिजतो, याला खूप जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर आता अशा प्रकारे हा खीस टाकून आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटंच हा खीस यामध्ये होऊ द्यायचा आहे. खूप जास्त शिजवायचा नाही, नाहीतर या खीसचा पूर्ण गारा होऊन जातो. आता बघा अशा प्रकारे पूर्ण हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. सुरुवातीला हे मिश्रण खूप पातळ वाटायचं, पण बघा आता थोडंसं घट्टसर असं मिश्रण वाटते आहे. तर पूर्ण मी हा बटाटा आणि साबुदाणा मिक्स करून घेतलाय. तर आता पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती हा खीस आणि बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आपल्याला खूप जास्त, मी सांगितल्याप्रमाणे खूप जास्त शिजवायचा नाही, नाहीतर बटाट्याचा पूर्ण लगदा तयार होतो. तर आता 2 ते 3 मिनिट आपण हा झाकून छान मस्त शिजवून घेऊया. बघा मस्त छान आपला आता हे तयार झालेलं आहे मिश्रण पळी पापड बनवण्यासाठी. आता एका भांड्यामध्ये हा मी काढून घेतला आणि एका प्लॅस्टिकच्या पेपरवरती आपल्याला हे टाकायचं आहे. तर गरम गरम असतानाच जास्त टाकायचं नाही, तर थोडंसं आपल्याला 2 ते 3 मिनटं थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर प्लॅस्टिकच्या पेपरवर आपण छान याचे पळी पापड करून घेऊया. बघा अशा प्रकारे थोडं थोडं मिश्रण घेऊन आपल्याला पळीच्या साह्याने हे पापड असे पसरवून घ्यायचे आहे आणि त्याला असा गोलाकार द्यायचा आहे. तर मी घरामध्येच फॅनखाली हे पापड सुकवलेले आहे आणि अशा प्रकारे सगळे पापड मी करून घेतलेत. खूप जास्त छोटे किंवा खूप जास्त मोठे मी केलेले नाही, मध्यम आकाराचे असे हे पापड केलेले आहेत. आता हे फॅन खालीच मी छान मस्त एक दिवसभर छान मस्त सुकवून घेतलेत आणि संध्याकाळी परत उलट्या साईडने सुद्धा ते उलटे करून घेतलेत. तर असं एक दिवस सुकवल्यानंतर पुन्हा मी 2 ते 3 दिवस उन्हामध्ये ठेवलेत. तर माझ्या गॅलरीत फक्त अर्धा तास ऊन येते, तर मी अर्धा तासच ते 2-3 दिवस ठेवले. तसेच माझे छान मस्त कुरकुरीत असे कडकडीत सुकून झालेले आहेत हे पापड. अगदी तुमच्याकडे 1 तास किंवा अर्धा तास ऊन येत असेल तरीसुद्धा हे पापड तयार होऊ शकतात. बघा किती छान पातळ झालेले आहे, अजिबात जाड असे पापड झालेले नाही.
कढईमध्ये बघा तेल गरम केलेलं आहे. तेल छान मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण हा पळी पापड टाकून घेऊया. तर बघा किती छान मस्त फुललेला आहे आणि अगदी लगेच वरती आलेला आहे. तर आपले पापड छान कडकडीत सुकले ना तर ते छान तळल्या जातात. जर थोडासा सुद्धा ओलावा राहिला तर पापड व्यवस्थित तळल्या जात नाही. तर बघा किती छान झालेला आहे, अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे आणि अजिबात तेलकट सुद्धा झालेला नाही हा पापड. तर अशाच प्रकारे मी भरपूर असे पापड तळून घेतलेले आहे, कारण माझ्या प्रिशाला सुद्धा खूप आवडतात हे बटाट्याचे पापड. तुम्ही बघितलं असेल की टाकायच्या अगोदर याची साईज किती छोटी असते आणि टाकल्यानंतर अगदी दुप्पट साईज होते याची. तर किती छान मस्त दुप्पट फुलणारा असा बटाट्याचा आणि साबुदाण्याचा पापड इथं आपण केलेला आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट कोणीही करू शकेल अशी ही रेसिपी आहे. तर अशा प्रकारे सगळे पापड मी तळून घेते. तर बघा किती छान झालेले आहेत. साबुदाणा बघा किती छान मस्त टम्म फुगलेला आहे आणि मी यामध्ये जाड खीस टाकलेला आहे, त्यामुळे बटाटा छान मस्त यामध्ये उठून दिसतोय. तर आणि अजिबात तेलकट सुद्धा हे झालेले नाही, अगदी छान मस्त असे कोरडे झालेले आहे, ऑइली अजिबात दिसत नाहीये. बघा तुम्ही बघाल की कुठेच तुम्हाला ऑइली दिसणार नाही.
जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत माझी रेसिपी नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.